Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरच्या प्राणजी गार्डन परिसरात पथदिव्यांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. माजी नगरसेविका अंजली गीते आणि ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र गीते यांनी मागील काही वर्षात प्राणजी गार्डन आणि परिसरात मोठ्या प्रमाणात विकास कामं केली आहेत. याचाच एक भाग म्हणून रस्त्यावरील पथदिवे बसवण्यात येणार आहेत. याच कामाचा भूमिपूजन सोहळा मंगळवारी दुपारी पार पडला. यावेळी स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमची समस्या गीते यांच्या माध्यमातून एका फोनवर सोडवली जाते, अशी प्रतिक्रिया यावेळी रहिवाशांनी दिली आहे. तर आम्हाला कायमस्वरूपी गीतेच नगरसेविका पाहिजे, अशी भूमिका रहिवाशांनी दर्शवली आहे. मागील पस्तीस ते चाळीस वर्षांपासून हरिश्चंद्र गीते हे कात्रप परिसरात कार्यरत आहेत. तर आगामी निवडणुकीत देखील गीतेच विजयी होतील, असं सुद्धा रहिवाशांनी सांगितलंय.
इथे आता या जे जुने पोल आहेत ते सगळे चेंज होणार आहेत, ते नवीन बसवले जातील. आणि या भागामध्ये इथे एक सोलर हायमाक्स बसवला जाणार आहे. ही जी लाईट आहे आता खूप जुनी झाली होती. ज्यावेळेस मी निवडून आली तेव्हा पहिलं काम माझं हे लाईटचं होतं प्रांजीच्या. त्याच्यापूर्वी इथे पथदिवे नव्हते, रोडची अवस्था खूप वाईट होती, हे सगळं केलं होतं. फक्त आता सांगायची वेळ तुम्हाला बोलवून काय येते, कारण काय होतं, मी केलेल्या कामाचं श्रेय दुसरी घेत आहेत. मग याच्यामुळे मला इथे येऊन सांगावं लागतं की हे काम आता जे मी करते ते माझं काम आहे, मी केलेलं आहे. इथले रस्ते असू देत, सगळं. आज कोणी इथल्या कोणी नागरिकांनी फोन केला की हे काम माझं क-, व्हायचं आहे तर ते लगेच, म्हणजे जरी थोडंसं दोन चार दिवस जातात या गोष्टीला, कुठलीही गोष्ट पटकन होत नाही, पण याचा गैरफायदा अनेक लोक घेत आहेत आणि नागरिकांना जरा फसवलं जातं, एक प्रकारे मिसगाईड केलं जातं. पण त्यात नागरिकांचा दोष नाही, पण कसं होतं की काम होतंय पण ते समोर येत नाही, त्याच्यामुळे हो.
ताई, आता निवडणूक लागणार आहे, काय सांगाल? माझ्या मते मागच्या वेळी सुद्धा खूप चांगलं मत तुम्हाला मिळालं होतं.
हो,
आता कशी निवडणूक लढवणार? अवघे काही दिवस राहिले.
खूप जोरदार आमची तयारी तर पहिल्यापासून आहे. तुम्हाला तुमचं आणि माझं कॉर्डिनेशन होतच असतं, सगळं माहिती आहे तुम्हाला. आणि सुरुवात तर केव्हाच झालेली आहे, प्रचाराला म्हणा किंवा जनसंपर्काला म्हणा, माझी सुरुवात केव्हाच झालेली आहे. आणि आम्ही, मला खात्री आहे की आमच्या या प्रभागामधनं बहुमत आम्हाला नक्की मिळेल आणि आम्ही निवडून येऊ.
आमच्या विभागातील कॉर्पोरेटर गीते मॅडम आणि सर आणि त्यांचा मुलगा, आम्ही कोणत्याही वेळेला आमच्या ज्या समस्या आहेत त्या जेव्हा त्यांना आम्ही त्यांना कॉल करतो तेव्हा ते हजर असतात. ते जेव्हा कॉल करू अडीअडचणीला ते नेहमी आमच्याबरोबर हजर असतात आणि मला खात्री आहे की आमच्या प्राणजीचे सगळे नागरिक त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि निवडून आणतील.
मी गेले दहा वर्ष कात्रपमध्येच राहते. मी इथे बाजूच्या परिसरातच राहते, बाजूच्या सोसायटीमध्ये. काही दिवसांपूर्वी आमच्या सोसायटीच्या गेटच्या बाहेरसुद्धा रस्ते खराब झाले होते, पथदिव्यांचं अ, उजेड नव्हता येत. मी निलेशला फक्त एकदा फोन करून सांगितलं, निलेश दादा, की असा असा प्रॉब्लेम आहे म्हणून. ते लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशी रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणचं कामही चालू केलं आणि गेल्या आठ ते दहा दिवसाच्या आत नवरात्रीच्या अ, आधी आमच्या र- गेटच्या समोर पथदिवे सुद्धा लागले आणि रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण पण पूर्णपणे व्यवस्थित झालं. तेव्हा त्या भूमिपूजनला सुद्धा मी होते आणि आजही मी इथे त्यासाठीच आली, कारण आमच्या तिकडे त्यांनी काम व्यवस्थित केलं, त्या पद्धतीने इथे सुद्धा ते व्यवस्थित करतात.
काय सांगा?
कसं आहे, गीते मॅडम आजपर्यंत काम करतात पण ते शो ऑफ करत नाहीत, त्याच्यामुळे त्यांचं काम दिसण्यात येत नाही. पण आम्हाला माहिती की हे काम ह्यांनी केलं नाही, आम्हाला ह्याच्या पुढे ह्याच हवे.